नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्वामी समर्थांच्या नऊ गुरुवारच्या व्रताविषयी माहिती सांगणार आहे. त्यामध्ये हे व्रत कसं करावं, त्याचे नियम काय आहेत आणि ते केल्यानं काय फायदे होतात याबद्दलची संपूर्ण माहिती सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. तुमच्या आयुष्यातील अडचणी संपतच नाहीत का? मनातील इच्छा पूर्ण होत नाहीत का? मग फक्त नऊ गुरुवार श्री स्वामी समर्थांना समर्पित करा. तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे वचन ज्यांचे आहे ते आपले लाडके श्री स्वामी समर्थ. अनेक भक्तांनी स्वामींच्या कृपेचा अनुभव घेतलाय आणि आजही घेत आहेत. म्हणूनच आज आपण स्वामी समर्थांच्या एका अत्यंत प्रभावशाली आणि फलदायी व्रताविषयी जाणून घेणार आहोत. ते म्हणजे नऊ गुरुवारचं व्रत. हे व्रत कसं करावं, त्याचे नियम काय आहेत आणि ते केल्यानं काय फायदे होतात याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊया. हे व्रत केल्याने तुम्हाला मनातील कोणतीही इच्छा पूर्ण करता येते. मग ती चांगली नोकरी असो, लग्न असो, संतती प्राप्ती असो किंवा एखादी मोठी अडचण दूर करायची असो, स्वामींच्या कृपेने सर्व काही शक्य होतं. मग या व्रताची सुरुवात कधी करावी? तर हे व्रत कोणत्याही महिन्यातील कोणत्याही गुरुवारी सुरू करता येतं. यासाठी विशेष मुहूर्ताची गरज नाही, फक्त तुमची श्रद्धा आणि भक्ती महत्वाची आहे. पहिल्या गुरुवारी व्रताचा संकल्प करून आपण याची सुरुवात करू शकता. या व्रताचे नियम म्हणजे सूर्योदयापूर्वी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावी. दिवसभर उपवास करावा. दुपारी फलाहार किंवा दूध आणि उपवासाला चालणारे पदार्थ खावे. संपूर्ण पूजा झाल्यावर स्वामींना नैवेद्य दाखवून रात्री उपवास सोडावा. स्त्रियांच्या मासिक धर्मात किंवा घरात सूतक असल्यास व्रताचरण करू नये. अशा गुरुवारी उपवास मात्र करावा, पण पूजा करू नये. आता जेवढे गुरुवार या कारणामुळे वगळले जातील तेवढे अधिक गुरुवार करून नऊ गुरुवारची संख्या पूर्ण करावी. जर महत्त्वाच्या कामासाठी प्रवास करावा लागला तरी उपवास सोडू नये, मात्र तो गुरुवार व्रतासाठी गृहीत न धरता पुढील गुरुवारी व्रत करा. दिवसभर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत राहावा. आता ही पूजा करण्यासाठी काही महत्त्वाचं साहित्य लागतं. त्यासाठी चौरंग, स्वामी समर्थांची मूर्ती किंवा प्रतिमा, दिवा, सुगंधी अगरबत्ती, धूप, हळद, कुंकू, अक्षदा, तुळशीपत्र, पाण्याचा तांब्या, पळी, अष्टगंध, जानव, गुलालाचे चंदन, विविध प्रकारची फुलं, कापसाची दोन वस्त्र, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, एक नारळ, पानाचा विडा, गणपती पूजनासाठी सुपारी आणि दुर्वा, बेलपत्र, फूल, शंख आणि घंटा. आता संकल्प कसा करावा? तर फक्त पहिल्या गुरुवारी व्रताचा संकल्प करावा. यासाठी आपल्या आसनावर बसून कपाळावर अष्टगंधाचा टिळा लावावा. उजव्या हातात गंधयुक्त अक्षता घ्याव्यात. थोडं पाणी आणि तुळशीपत्र घेऊन आपल्या इच्छित कार्याचा संकल्प करावा. म्हणजे मनात आपली इच्छा स्पष्टपणे सांगावी आणि ते पाणी तामणात सोडावं. त्यानंतर प्रत्येक गुरुवारी याच पद्धतीने पूजा करावी. सकाळी लवकर उठून स्नान करावं, स्वच्छ वस्त्र परिधान करावी, देव्हारा स्वच्छ करावा, चौरंगावर पांढरे वस्त्र अंथरून त्यावर स्वामी समर्थांची मूर्ती किंवा प्रतिमा ठेवावी. आपल्या उजव्या बाजूला चौरंगावर गंध अक्षता ठेवून त्यावर गणपती पूजनासाठी सुपारी ठेवावी. उजव्या बाजूला घंटी आणि डाव्या बाजूला शंख ठेवावा.
चौरंगा शेजारी समई लावावी आणि सुगंधी अगरबत्ती आणि धूप लावावा. यावेळी वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा हा मंत्र म्हणून गणपतीला नमस्कार करावा. घंटा वाजवून घंटेला सुद्धा हळद, कुंकू, अक्षदा, गंध, फूल अर्पण करून अगरबत्ती धूप दाखवावा आणि दिवा ओवाळावा. यावेळी ओम गण गणपतये नमः एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहे तन्नो दंती प्रचोदयात हा मंत्र म्हणून गणपती पूजनासाठी मांडलेल्या सुपारीवर एक पळी अष्टगंध असं मिश्रित जल अर्पण करावं. सुपारीला चंदन लावून हळद कुंकू वाहावं. दुर्वा, लाल फूल, बेलपत्र, कापसाची दोन वस्त्र, जानव, अक्षदा अर्पण करून नमस्कार करावा. त्यानंतर स्वामी समर्थांचं पूजन करावं. स्वामींच्या प्रतिमेला हळद कुंकू वाहावं, फूल अर्पण करावे. श्री गुरु स्वामी समर्थ अष्टोत्तरशत नामावली वाचून स्वामींच्या प्रत्येक नामाबरोबर एक एक तुळशीपत्र मूर्तीला अर्पण करावं. धूप, दीप, तुपाचा दिवा लावावा आणि गुळ खोबऱ्याचा किंवा इतर गोड नैवेद्य दाखवावा. नऊ गुरुवार व्रताची कथा वाचावी. दिवसभर श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा किंवा तारक मंत्राचा जप करावा. त्यानंतर स्वामींची आरती करावी. पूजा झाल्यानंतर स्वामींना नैवेद्य दाखवून तो ग्रहण करावा आणि रात्री उपवास सोडावा. आता असे आठ गुरुवार व्रत केलं तर नवव्या दिवशी व्रताची सांगता करावी. तर असे नऊ गुरुवार पूर्ण झाले तर दहाव्या गुरुवारी म्हणजे त्या पुढील गुरुवारी व्रताचे उद्यापन करावे. उद्यापनाच्या दिवशी पाच, सात, अकरा किंवा अधिक व्यक्तींना घरी बोलावून त्यांना भोजन द्यावं, ज्यामध्ये कुमारिका किंवा सुवासिनी किंवा पुरुष शक्य असल्यास त्यांना वस्त्र किंवा गरजेच्या वस्तू दान कराव्यात. स्वामींना नैवेद्य दाखवून सर्वांना प्रसाद द्यावा. तर हे व्रत पूर्ण श्रद्धेने आणि नियमानुसार केल्यास स्वामी समर्थ तुमच्या इच्छा नक्कीच पूर्ण करतील. अनेक भक्तांनी या व्रतामुळे अनुभव घेतले आणि त्यांची दुःख सुद्धा दूर होऊन सुख शांती मिळाली. निशंक होई रे मना, प्रसन्न होई रे मना, स्वामी समर्थ माझा पाठीशी उभा या स्वामींच्या वचनावर विश्वास ठेवा आणि हे व्रत करून तुमच्या आयुष्यातही सकारात्मक बदल नक्की घडवा. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्वामी समर्थांच्या नऊ गुरुवारच्या व्रताविषयी माहिती सांगितली आहे. त्यामध्ये हे व्रत कसं करावं, त्याचे नियम काय आहेत आणि ते केल्यानं काय फायदे होतात याबद्दलची संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.